बैजिक राशीचे सूत्र पाठ करता करता नाकी नऊ येतात. हे जे उदाहरण आहे ना, तुम्हाला सेकंदात उत्तर काढून देतो. कसं? वरती बघा प्लस आहे, खाली काय दिलं मायनस, सरळ वरती प्लस, दोन्ही याचं प्लस करून घ्या. म्हणजे हे शून्य पॉईंट पाच आणि हे शून्य पॉईंट सहा, या दोघांची बेरीज पाच आणि सहा अकराशे एक, डोक्यावर एक, एक आणि शून्य एक, म्हणजे येणार उत्तर किती? एक पॉईंट एक. पर्याय कितवा रे? पहिला. बरेच जण म्हणतील सर डिटेल सांगा, तर बघा याला माना ए, याला माना बी, याला माना ए, हा जो आहे ए आणि बी चा गुणाकार आहे, आणि याला काय माना बी. सूत्रात लिहून घ्या, ए घन अधिक बी घन भागिले ए चा वर्ग वजा ए बी प्लस बी चा वर्ग, बरोबर आहे. ए घन अधिक बी घनचं सूत्र काय? ए अधिक बी दुसऱ्या कंसामध्ये ए वर्ग वजा ए बी अधिक बी वर्ग, छेदस्थानी काय रे? ए वर्ग वजा ए बी अधिक बी वर्ग. दोन्ही कंस सारखे आहेत, कटून गेलेत. हातात काय उरलं? ए अधिक बी. आता ए ची किंमत किती मानलेली आहे? झिरो पॉईंट पाच, आणि बी ची किंमत किती? झिरो पॉईंट सहा. या दोघांची बेरीज किती? एक पॉईंट एक. जे उदाहरणाच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला शॉर्टकट सांगितलाय. पुढच्या उदाहरणात थोडा बदल केलाय, इथं प्लस होतं म्हणून आपण प्लस केलं, पुढच्या उदाहरणात मायनस आहे, तर काय करायचंय? उत्तर कमेंट करा, चॅनलला फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.